29 एप्रिल रोजी वाई येथे सातारा लोकसभेचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ सभा आयोजित केली होती. या सभेत Sharad Pawar म्हणाले की मान गादीला पण मत कष्टकऱ्यांच्या पोराला म्हणजे शशिकांत शिंदेंना द्या असे आवाहन केले. तसेच मतदान जवळ आले आहे, कोणाच्या भूलथापांना बळी पडू नका असेही आवाहन केले. पाहुयात ही बातमी.
पण मत देताना गादीला मत देत नाही, त्या ठिकाणी कष्टकऱ्यांचा प्रतिनिधी त्याचा आपण सन्मान या ठिकाणी मताच्या रूपाने करू. मार्केट कमिटीमध्ये काही व्यवहार झाले, त्या कमिटीमध्ये अनेक लोक प्रतिनिधी आहेत, तिथे कामगारांचा प्रतिनिधी म्हणून शशिकांत आहे. त्यांच्या हातात काही अधिकार नाहीत. जो कामगारांच्या हिताची दखल करणं या कामाच्यासाठी त्या ठिकाणी आहे. आज त्याचा खोटा कसा झाला? काल रात्री त्याचा कसा झाला? काल मी पंढरपूरला होतो आणि माझी सभा आयोजित केली, त्यांचं नाव अभिजित पाटील. आज त्या ठिकाणी विठ्ठल सहकारी साखर कारखाना त्याचा चेअरमन म्हणून हा ग्रस्त काम करतो. माझी सभा आयोजित केली म्हणून रातोरात मुंबईला बोलवलं. आज तिथे जे गृह खात्याचे मंत्री आहेत त्यांनी त्यांच्याशी सुसंवाद केला. त्यांना स्वच्छ सांगितलं की तुम्ही आघाडीच्या बरोबर जात असाल तर तुमचं जीवन आम्ही उद्ध्वस्त करू, तुमचा धंदा आम्ही उद्ध्वस्त करू. यांचा हा स्वतःचा धंदा नाही. 20,000 कामगार शेतकरी त्या कारखान्याचे मालक आहेत, सभासद आहेत. 20,000 शेतकऱ्यांचा कारखाना आणि त्याचा त्यांचा संसार उद्ध्वस्त करण्याच्यासाठी सत्तेचा वापर हा जर या देशात होत असेल तर इंग्रजांच्या काळामध्ये सातारचं घाबरला नाही, या बाकी चिरकुट लोकांच्या काळामध्ये कोण या ठिकाणी घाबरणार नाही. त्यांच्याशी संकट करू, त्याला मुहूर्त जबाब देऊ आणि ती भूमिका घेण्याची वेळ आज ठिकठिकाणी आलेली आहे. आणि म्हणून एवढंच सांगतो की आहेत 5-7 दिवस काही करतील, काही खोट्या नाट्या गोष्टी होत होती, काही आश्वासनं देता येईल, त्या सगळ्या गोष्टीचा विचार करायचा नाही. आपण यशवंतराव चव्हाणांच्या विचाराचे पाईक आहोत. त्यांच्या नंतरच्या काळामध्ये अनेकांनी आम्हाला नेतृत्व केली आहे. त्याच्यात किसनवीर असतील, त्याच्यामध्ये लक्ष्मण तात्याचं नाव घेता येईल, अनेकांची नावं घेता येतील, किसनवीरांचं नाव घेता येईल. हे सगळे आदर्श तुमच्या माझ्या सगळ्यांच्या समोर आहेत. ते आदर्श आपण जतन करू, मताचा विक्रम करून सातारची लोकसभेची जागा शशिकांतच्या मार्फत आपण त्या ठिकाणी निवडून जे आले.
त्यांनी काही टीका टिप्पणी माझ्या केली असं काही छत्रपतींच्या काय बोलायचं बोलायचं आता कॉलेजवर पहिल्यांदा आले हे दिवस म्हणजे सकाळी का संध्याकाळी हे बघावं लागतं. काय करायचं? आणि त्यामुळं त्याच्या संबंधी अधिक बोलण्याची काही गरज नाही. आम्ही गादीचा सन्मान करतो, पण मत देताना गादीला मत देत नाही. त्या ठिकाणी कष्टकऱ्यांचा प्रतिनिधी त्याचा आपण सन्मान या ठिकाणी मताच्या रूपानं करू, मताचा विक्रम करू आणि आम्हा लोकांचं दिल्लीत काम करायला तुम्ही शशिकांतला त्या ठिकाणी पाठवा हीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपले.
धन्यवाद.